मित्रांनो नमस्कार. आज आपण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक दमदार भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या निमित्ताने आपल्या समोर दोन शब्द बोलणार आहे, ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. सुमारे साडेतीनशे वर्षानंतरही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई या देवीमुळे माता जिजाबाई यांनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले आणि त्यांना आपण शिवाजीराजे, शिवबा किंवा शिवराय अशा अनेक नावांनी ओळखतो. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. शिवाजी महाराज अवघे चौदा वर्षांचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर सुपूर्त केली आणि वयाच्या पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची जाणीव करून देण्यासाठी जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकविली. शूरवीरांच्या व रामायण महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. अशा या संस्कारांमुळे शिवाजी राजे घडले. शिवाजी महाराज जेव्हा पुण्याचा कारभार पाहत होते तेव्हा त्यांनी राजमुद्रा तयार केली. ही राजमुद्रा संस्कृत भाषेत होती. प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनोह शिवशैषा मुद्रा भद्राय राजते.
या राजमुद्रेचा मराठीत अर्थ असा की जोपर्यंत प्रतिपदेचा चंद्र वाढत जातो आणि साऱ्या विश्वात वंदनीय होतो, तशीच शहाजीचा पुत्र शिवाजीची ही राजमुद्रा व तिचा लौकिक वाढत राहील. शिस्तबद्ध लष्कर आणि प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली राज्य निर्माण केले. इसवी सन सोळाशे चाळीस मध्ये शिवरायांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये शिवरायांनी आदिलशहाच्या पुणे प्रदेशाच्या आजूबाजूचा कोंढाणा, तोरणा, सिंहगड, पुरंदर या किल्ल्यांचा ताबा घेतला होता. अफजल खानाने प्रतापगडावर शिवरायांना ठार मारण्याचे षडयंत्र रचले होते, पण शिवरायांनी खानाचा डाव ओळखला आणि गनिमी काव्याचा उपयोग करीत अफजल खानाचा शिवरायांनी वध केला. याच गनिमी काव्याचा उपयोग करून शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या. या घटनेवरून महाराजांची दूरदृष्टी दिसून येते. इसवी सन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. शिवाजी महाराज हे कुशल राज्यकर्ते होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले. प्रत्येक व्यक्तीस मंडळाची पदे आणि स्वराज्याची ठराविक जबाबदारी दिली. शिवाजी महाराज हे मराठी संस्कृत भाषेचे समर्थक होते. स्त्री स्वातंत्र्याला त्यांनी प्रोत्साहन दिले. स्वराज्याच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी किल्ले उभारले. इसवी सन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी आजारपणामुळे रायगडावर शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करणारे ते राजे होते. स्वराज्याची शपथ घेऊन स्वतंत्र स्वराज्य निर्माण करणारे ते राजे होते. महाराजांचा हा आदर्श आपण घेतला पाहिजे. शिवजयंतीला नुसता शिवरायांचा जय जयकार करण्यापेक्षा प्रत्येक दिवस शिवरायांच्या विचारांनी प्रेरित होऊन काम केलं पाहिजे. शिवरायांचे भक्त आपण तेव्हा शोभू जेव्हा आपण एकत्र येऊन देशाच्या भल्याचे काम करू. आपल्या आयुष्याला स्फूर्ती देणाऱ्या या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी माझ्या शिवबांची कीर्ती. त्रिखंडात गाजत राही अशी माझ्या शिवबांची कीर्ती, अशी माझ्या शिवबांची कीर्ती. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.